नमस्कार मित्रांनो, शरद पवार यांच्या गटाला निवडणूक आयोगाची मान्यता, सुनावणीत काय घडलं हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला निवडणूक आयोगातील केंद्रीय निवडणूक आयोगाकडून मान्यता मिळाली आहे. शरद पवार गटासाठी हा मोठा दिलासा मानला जात आहे. केंद्रीय निवडणूक आयोगात आज सुनावणी पार पडली. यावेळी निवडणूक आयोगाने महत्त्वाचा निर्णय दिला आहे आणि काय आहे हा निर्णय आपण सविस्तर परत एकदा बघून घेऊ. केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या मागणीतील मान्यता दिली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या नेतृत्वातील पक्षाला लोकसभा निवडणुकीत वापरलेले तुतारी चिन्ह आगामी विधानसभा निवडणुकीच्या वापरण्यास मान्यता मिळाली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीतही शरद पवार गटात आता तेच चिन्ह असणार आहे. निवडणूक आयोगाचा हा निर्णयामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच शरद पवार यांच्या पक्षाला आता देणगी स्वीकारता येणार आहे. निवडणूक आयोगाने तशी अधिकृत मान्यता आज पक्षाला दिली आहे. त्यामुळे शरद पवार गटाला खूप मोठा दिलासा मिळाला आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आता कलम 29B नुसार देणगी स्वीकारता येणार आहे. यापुढे शरद पवार यांच्या पक्षातील देणगी स्वीकारण्यासाठी अधिकृत मान्यता देण्यात आली आहे. निवडणूक आयोगासमोर आज याबाबत सुनावणी पार पडली आहे. या सुनावणीत शरद पवार यांच्या नेतृत्वातील पक्षाला देणगी स्वीकारण्यास मान्यता मिळाली आहे. शरद पवार गटासाठी हा मोठा दिलासा आहे. यानंतर सुनावणीनंतर सुप्रिया सुळे काय म्हणाले आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. निवडणूक आयोगातील सुनावणीनंतर शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी प्रतिक्रिया दिली. आज आमच्या चार वेगवेगळ्या महत्त्वाच्या सुनावण्या दिल्या होत्या. शरद पवार यांचा पक्ष ज्या प्रकारे काढून घेण्यात आला, पण जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला त्याबद्दल आभार. आम्हाला तुतारी हे चिन्ह तात्पुरत्या स्वरूपात देण्यात आलं होतं, पण आम्हाला चेक देण्याचा अधिकार नव्हता, तसेच टॅक्स बेनिफिट मिळत नव्हते. तर आता आमची विनंती मान्य करण्यात आली आहे, अशी माहिती सुप्रिया सुळे यांनी दिली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.